अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
जय श्रीराम. आम्ही जे इथे आंदोलनाचं सुरू केलंय, पुन्हा एकदा सांगतो, हा पूल आहे इकडे, हा बघू शकतो आपण, दिसतो का रे? तर याचं उर्वरित काम करायचं एवढ्याच मागणीसाठी, कारण पाऊस असला, पाणी वाहत असलं तरच पुलाची गरज पडते ना, कोरड्यात काय पुलाची गरज पडते. या पुलाचं काम दोन तीन वर्षापासून चालू आहे आणि याच्यावरती आम्ही अनेकदा सांगितलंय की अरे इकडे प्रॉब्लेम होऊ शकतो, पण सरकारला काही पडलेली नाही. आता एवढा प्रॉब्लेम झालाय की त्याला सीमा नाही, म्हणून आता हा प्रसंग आलाय. हा कुठला स्टंट नाहीये. आता मुद्दा एवढाच आहे की या प्रसंगाच्या अनुष अनुषंगाने सरकार जागं होणार आहे का? का तेच मेला तर बरं आहे, उद्या मरणार होता, आज मेला तर बरं होऊन जाईल. लोक म्हणतात आमदारांना काही बोलू नका, त्या बाई आहेत, त्यांनी आमदारकी सोडावी आणि स्वयंपाक करावा, आम्ही बोलणार नाही, पण त्या जबाबदार पदावरती आहेत, आम्हाला बोलावंच लागणार आहे. एखादी ग्रामसेविका नालायक असेल तर तिला काही बोलायचं नाही, एखादी पोलिसी नालायक असेल तर बोलायचं नाही, एखादी तलिठी तलाठी नालायक असेल तर बोलायचं नाही, म्हणून एखादी आमदारी नालायक असेल तर बोलायचं नाही. आम्ही तिला नाही बोलत आहे, आम्ही त्या पदावरती काम करणाऱ्या व्यक्तीला बोलतोय. त्याच्यात काय प्रॉब्लेम आहे? त्यातल्या त्यात पुन्हा हर्षवर्धन जाधव नाव वापरायचंय, कशाबद्दल वापरायचंय?